झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे तालुक्यात डंपर व दुचाकीचा अपघात. दुचाकीवरील तरुण जागीच ठार, दोघे जखमी. मजुरीसाठी जाताना तरुणांवर कोसळले संकट. धुळे तालुक्यातील आळणी गावानजीक सकाळी रेतीचा डंपर आणि दुचाकी वाहन यांच्यात अपघात झाला. तीन तरुण दुचाकीने जात असताना डंपरने दिलेल्या धडकेत 21 वर्षांचा वरखेडी येथील रहिवासी अनिल मधुकर कुंभार हा तरुण जागीच ठार झाला. अनिलचे वडील बांधकाम मजुरी करतात. त्याच्या दोन बहिणींचा तो एकटाच भाऊ होता. या अपघातात सोपान भरत पाटील आणि करण शामराव भील हे दोन्ही तरुण गंभीर जखमी झालेत. मनमाड इंदोर रेल्वे मार्गाच्या सुरू असलेल्या कामानिमित्त वरखेडी ते आर्णी दरम्यान तात्पुरता कच्चा रस्ता तयार करण्यात आलाय. याच रस्त्यावर सकाळी 10 वाजता ही दुर्दैवी घटना घडली. हे तिघे तरुण सेंटरिंग कामासाठी वरखेडीहून आर्णीकडे जात असताना फागण्याकडे जाणाऱ्या डंपरने त्यांना जोरदार धडक दिली. पुढच्या चाकाखाली आल्याने अनिल कुंभार या तरुणाचा जागेवरच दुर्दैवी अंत झाला. प्रतिनिधी रोशन खैरनार, झेप मराठी, धुळे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.